तव्यात केलेलं मटकीच्या डाळीचं कालवण आणि ज्वारीची भाकरी अगदी मस्त लागते. तर मी आज मटकीच्या डाळीचं कालवण केलेलं आहे. तर मी तव्यामध्ये केलेलं नाही तर कढईमध्ये केलेलं आहे, तरीसुद्धा खूप मस्त होतं. पण शक्यतो लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढई असेल तर त्याच्यामध्ये करा, खूप मस्त होते ही भाजी. चला तर मग मटकीच्या डाळीचं कालवण कसं करायचं ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जरा जरी रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर कालवण करण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. एक साधारणतः एक पळीला थोडंसं जास्त होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर हे तेल गरम झाले की आपण कालवणाला फोडणी घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता मी इथं कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तेल चांगलं गरम झालं की तुम्हाला घालायचं असेल तर थोडीशी मोहरी आणि जिरेसुद्धा फोडणीमध्ये घालू शकता आणि मग त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं घातली तरी देखील चालतील, पण मी इथं जिरे मोहरी वापरलेली नाहीत, तर डायरेक्ट कढीपत्ता घातलेला आहे फोडणीमध्ये. तर कढीपत्ता थोडासा परतला की याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतला होता तो घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर गॅसची आच मोठी करायची आणि मोठ्या आचेवरती कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर मटकीच्या डाळीचं कालवण करताना कांदा खूप जास्त भाजायचा नाही, पण कच्चाही राहिला नाही पाहिजे. थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे, कच्चाही ठेवायचा नाही, नाहीतर कालवणाला कांद्याचा कच्चा वास येतो. तर अगदी गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा आहे, पण ब्राऊन करायचा नाही. तर कांदा पटकन भाजण्यासाठी इथं मी मोठं मीठ घातलेलं आहे, तुम्ही लहान मीठ वापरलं तरी देखील चालेल. तर परत एकदा अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेत आहे. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता कांदा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. तर कांदा आपल्याला इतपतच भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाही. तर इथं मी वाटण बनवून घेतलेलं आहे. सुकं खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे यांचं थोडंसं पाणी घालून जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. खूप जाडही ठेवलेलं नाही किंवा खूप बारीकही केलेलं नाही. तर हे वाटण आहे ते आपण या फोडणीमध्ये घातलेलं आहे. तर हे वाटण पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे वाटण कच्चं ठेवायचं नाही, तर अगदी व्यवस्थित मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. वाटण थोडंसं भाजून झालेलं आहे, पण आणखी थोडा वेळ याला भाजून घ्यायचं आहे. चांगलं त्याला तेल सुटलं पाहिजे इतपत हे भाजून घ्यायचं आहे. तर आणखी थोडा वेळ मी हे असंच भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याला चांगलं असं तेल सुटलेलं दिसत आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक पिकलेला टोमॅटो घालायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो अगदी बारीक असा मी कट करून घेतलेला आहे, तर तो आता मी घालणार आहे.
टोमॅटो घातल्यानंतर गॅसची आच आहे ती मोठी करायची आहे. मोठ्या आचेवरती टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर अगदी गाळ होईपर्यंत टोमॅटो या फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ मी हे असंच परतून घेतलेलं होतं, तर तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी गाळ असा परतून झालेला आहे. तर कांदा टोमॅटो हे व्यवस्थित असे परतून घेतलं की भाजीला खूप छान चव येते. टोमॅटो अगदी गाळ होईपर्यंत या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. तर हे सगळं परतून झाल्यानंतर हा मसाला आहे तो असा बाजूला सारून घ्यायचा आहे आणि जे मध्यभागी जे तेल शिल्लक राहतं त्याच्यामध्ये आता आपल्याला एक चमचा बेसनाचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला बेसनाचं पीठ घालायचं नसेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं वाटणसुद्धा घालू शकता भाजीला, ज्याच्यामुळे दाटसरपणा येतो. मी इथं बेसनाचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला शेंगदाण्याचं वाटण घालायचं असेल तर तुम्ही पाणी घातल्यानंतर भाजीमध्ये थोड्या वेळाने उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं वाटण घालू शकता. पण मला बेसन घालायचं होतं म्हणून मी फोडणीमध्ये एक चमचा बेसन घातलेला आहे आणि हे बेसन व्यवस्थित असं 1-2 मिनटं भाजून घेतलेलं आहे. तर बेसनाचा खमंग वास सुटल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तुमच्याकडे भाजलेलं बेसन असेल तर तेही तुम्ही इथं वापरलं तरी देखील चालेल. तर बेसन चांगलं भाजून घेतलेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती हे भाजून घेतलेलं आहे. तर अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे रंग खूप छान येतो भाजीला. तर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरून देखील ही भाजी करू शकता. तर कांदा लसूण मसाला घातल्यानंतर फोडणी व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे, जेणेकरून मसाला आहे तो सगळ्या भाजीला व्यवस्थित लागेल. मसाला असा तेलामध्ये थोडासा भाजून घेतला की भाजीला खूप छान तर्री येते. तर 2 ग्लास मी गरम पाणी केलेलं आहे. तर हे गरम पाणी आता या फोडणीमध्ये घालूया. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट लागणार आहे त्यानुसार तुम्ही पाणी ओतायचं आहे. तर मी इथं 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर भाजी शिजवून झाल्यानंतर खूप दाटसर अशी भाजी होते. आता ही पातळ दिसत आहे पण नंतर खूप घट्ट अशी भाजी होणार आहे. तर गॅसची आच मी मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरती याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर मी ते एक साधारण 100 ग्रॅम डाळ घेतलेली होती, मटकीची डाळ, आणि एक तासभर गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. तर डाळ आहे ती या सगळी फोडणीमध्ये मी घातलेली आहे. डाळ घातल्यानंतर व्यवस्थित हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती एक चांगली याला दणकून उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवरती 7 ते 8 मिनटं भाजीला दाटसरपणा येईपर्यंत किंवा मटकीची डाळ आहे ती शिजून होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. 7 ते 8 मिनटं हे मी मध्यम आचेवरती उकळत ठेवणार आहे. तर थोडीशी कोथिंबीर मी आता घातलेली आहे आणि नंतर थोडीशी घालणार आहे. मोठं मीठ थोडंसं घातलेलं आहे मी आता, आधी फोडणीत पण मी थोडंसं टाकलेलं होतं. तर गॅसची आच मी आता मध्यम केलेले आहे आणि मध्यम आचेवरती याला आता असंच उकळत ठेवणार आहे.
अंदाजे 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कालवण मगाशी खूप पातळ दिसत होतं, तर आता मटकीची डाळ आहे ती पूर्णतः शिजलेली आहे आणि भाजीला सुद्धा दाटसरपणा आलेला आहे. तर भाजी झालेली आहे. तर याच्यात थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता गॅस मी बंद करणार आहे. तर अशा प्रकारे मटकीचं कालवण, मटकीच्या डाळीचं कालवण करून बघा, खूप मस्त होतं. मटकीच्या डाळीची सुकी भाजीसुद्धा चॅनलवरती उपलब्ध आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा मटकीचा डाळ कांदा सुक्का खूप मस्त होतो. तर अशा प्रकारे रेसिपी नक्की करून बघा. आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.